वसई- विरार शहर महानगरपालिका क्षेत्रात हजारोंच्या संख्येने घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन योग्य पद्धतीने व जलद गतीने होण्यासाठी यावर्षी महापालिकेने मशीनद्वारे विसर्जन सुरू केलं आहे. या मूर्ती विसर्जन करणाऱ्या मशीनला कन्व्हेनर बेल्ट असे म्हणतात. महापालिकेने कन्व्हेनर बेल्टची सुविधा काही ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. कन्व्हेनर बेल्टच्या सहाय्याने विसर्जन करणे अधिक सोयीस्कर ठरते. वेळेची बचत होत असून कमी मनुष्यबळात विसर्जन पार पडत आहे. एका तासात हजारो मूर्तींचे विसर्जन करण्याची क्षमता या मशीनची आहे. त्यामुळे ही मशीन सोयीस्कर ठरणार आहे. महानगरपालिकेने उभारलेल्या कृत्रिम तलावांना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. दीड दिवसाचे एकूण 14,183 गणेशमूर्तींचे विसर्जन झाले. त्यापैकी 8,282 गणेशमूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात आलं आहे. आता 5 व 7 दिवसांच्या गणेशमूर्तींचे विसर्जन करण्यासाठी मशीनचा वापर करण्यात येणार आहे. येणाऱ्या 5 दिवसीय, 7 दिवसीय गौरी विसर्जन आणि अनंत चतुर्दशी या विसर्जनावेळी नागरिकांनी कृत्रिम तलावांना प्राधान्य द्यावे आणि निसर्गाची हानी टाळावी, असे आवाहन महापालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार यांनी केलं आहे.